मोठ्या महाराजांसाठी एक हजार टक्के कष्ट करणार असं सांगत संभाजीराजे छत्रपती यांनी सर्व चर्चांना पूर्णविराम दिला. महाराज कोल्हापूरला वेगळी दिशा देतील असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. माझ्यासाठी महाराज सर्वस्व आहेत आणि सर्व सहकाऱ्यांना हेच सांगितलंय असं संभाजीराजे म्हणाले. कोल्हापूर लोकसभेसाठी काँग्रेसकडून छत्रपती शाहू महाराज यांना महाविकास आघाडीमधून उमेदवारी निश्चित झाली. त्यानंतर आता संभाजीराजे छत्रपती यांनी आपली भूमिका स्पष्ट केली.
मी जर इलेक्शनला इलेक्शन लढवली असते, मी शंभर टक्के दिले असते, तर महाराजांच्यासाठी आपण एक हजार टक्के कष्ट करायला पाहिजे. जो काही निर्णय महाराज घेतील त्या निर्णयाला च्या बरोबर मी स्वतः असणार आहे, माझ्याबरोबरचे सगळे जे आमचे सगळे संबंधित लोक आहेत ते असणार आहेत आणि नुसतं असणार नाही आहेत तर पूर्ण शेवटचं फिनिशिंग पॉईंटपर्यंत आम्ही पूर्ण ऑल आउट जाणार आहे.